आज आपण आपल्या किचनमध्ये ओव्याची भजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी ही ओव्याची पानं काढून स्वच्छ धुवून पुसून अशी घेतलेली आहेत. त्यानंतर हे मी वाटीभर बेसन घेतलं आहे. तर हे आपण बेसन आधी पहिलं भिजवून घेऊया. बेसनामध्ये मी मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ, आणि तेल तापत ठेवून तेल घालणार आहे नंतर त्याच्यात चमचाभर. आता आपण या पिठात तिखट घालणार आहोत. तिखट, हळद, हिंग. या पिठात ओव्याची पानं घालणार आहोत म्हणून आज आपण ओवा घालणार नाही, थोडीशी जिरा पावडर घालणार आहे. जिऱ्याचा एक वास छान येतो म्हणून जिरा पावडर घालणार आहे. हे आता पीठ मी भिजवायला घेते. हातानं व्यवस्थित सारखं करून घेतलंय आणि हे मी भिजवते. तिकडे तेल तापत ठेवलंय. थोडी याच्यात मग मी कोथिंबीर पण घालणार आहे नंतर. आधी पीठ भिजवून घेते. आधी सारखं करून घेतलं सगळं व्यवस्थित. आता आपण हे पीठ असं छान भिजवून घेऊया. हे मी असं दोन चमचे तेल घातलंय गरम. हे हातानं मी व्यवस्थित पीठ कालवून घेते आणि आपण छान भजी तळून घेऊया. टम्म फुगलेली पाहिजेत भजी छान. आता आपण असं एक एक ओव्याचं पान चांगलं पिठात घोळवणार आहोत. हे बघा, व्यवस्थित घोळवायचं, म्हणून थोडा त्याला देठ ठेवायचा म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे करता येतं, पान घोळवून सोडता येतं. विड्याच्या पानाची सुद्धा भजी होतात, तीही मी एकदा तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण हे हळूहळू परतून घेऊया.
कशी छान फुलतात. आता आपण असं एक एक भजं काढून घेऊन टिश्यूवर ठेवूया. कशी टम्म फुगली आहेत बघा, सुंदर. सोडूया नाही येईल. एक सोडते मी, बास करते. हे बघा कशी सुंदर टम्म फुगली आहेत ती. अशी आपली छान ओव्याची खमंग कुरकुरीत भजी केलेली आहेत. ही आता मी पानं कशी धुवून घेतली होती, पानं पुसून घेतली, नंतर पीठ कसं कालवलं, भजी कशी तळणीत सोडली, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी भजी दाखवलेली आहेत, तीही बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.